कोल्हापुरात आजही पूरस्थिती पाहायला मिळते. अनेक भागात पाणी शिरलेलं आहे. आज सकाळपासूनच पंचगंगेची पाणी पातळी घटण्यास सुद्धा सुरुवात झाली आहे. काल पंचगंगेची पाणी पातळी 48 फुटांवर होती. सध्याची पाणी पातळी ही 47.7 फुटांवर येऊन पोहोचली आहे. कोल्हापुरातील पूरस्थितीचा शेतीलाही मोठा फटका बसल्याचं पाहायला मिळत आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शेखर पाटील, सध्या आपल्यासोबत आहेत. शेखर, आपण पाहतोय की पंचगंगेचं पाणी आहे ते अनेक भागात शिरल्याचं पाहायला मिळत आहे. सध्याची काय परिस्थिती आहे कोल्हापूरमधली?
गौरी, आज सकाळी खरं तर panchganga नदीची पाणी पातळी जी आहे ती 1 इंचानं कमी झालेली आहे आणि त्यानंतर कोल्हापूरकरांना दिलासा जो आहे तो मिळताना पाहायला मिळतोय. मी सध्या कोल्हापुरातल्या नष्टे लॉन परिसरामध्ये उभा आहे आणि आपण ही नष्टे लॉन परिसरातील नंदनवन पार्कचा परिसर संपूर्ण पाहतोय. बाजूलाच महावीर गार्डन आहे.
हम्म.
त्या महावीर गार्डनच्या असणाऱ्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची पातळी देखील वाढलेली आहे. काही इंच, 1 इंच पाण्याची पातळी पंचगंगेची कमी होत असल्यामुळं इथल्या सगळ्याच रहिवाशांसाठी खरं तर ही दिलासादायक बातमी असणार आहे, कारण कोल्हापुरातील panchganga नदीचं पाणी पातळी आता घटत असल्यामुळं लवकरच या स्थलांतर झालेल्या लोकांना इथलं पाणी पातळी कमी झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्या घरामध्ये येता येणार आहे आणि म्हणूनच ही एक दिलासादायक बातमी जी आहे ती आज सकाळी आहे. मात्र आज सकाळपासून पाऊस जो आहे तो खरं तर उसंत काही प्रमाणात घेतो, काही पावसाच्या सरी देखील मोठ्या बरसून जातात.
हम्म.
मात्र आज दिवसभरात जर जोरदार पाऊस झाला तर पुन्हा एकदा या पाणी पातळीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. माझ्या बाजूला जर बघितलं तर समोर उद्योग भवन दिसतं आणि त्या उद्योग भवनच्या बाजूलाच जिल्हाधिकारी कार्यालय आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अगदी बाजूला येऊन हे कोल्हापुरातील जयंती नाल्याचं पाणी जे आहे ते या ठिकाणी पाणी पातळी वाढल्यानंतर येत असतं आणि अगदी बाजूला जिल्हाधिकारी कार्यालयाच्या हे पाणी पाहायला मिळतंय.
हम्म.
खरं तर panchganga नदीची पाणी पातळी आज कशा पद्धतीनं या संपूर्ण जिल्ह्यामध्ये राहणार आहे हे देखील महत्त्वाचं असणार आहे. त्या सर्वांच्या नजरा देखील त्याकडे लागून आहेत, कारण दुसरीकडं पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाच्या बाजूला देखील पाणी जे आहे ते येऊन ठेपलेलं आहे. त्यामुळं नक्कीच तो महामार्ग देखील त्या ठिकाणी बंद होईल का असं अनेक जणांची विचारणा होती. मात्र सध्या पावसाची तीव्रता जी आहे ती कमी झालेली आहे. अनेक भागांमध्ये पाऊस जरी बरसत असला तरी काही भागांमध्ये मात्र पावसानं उसंत देखील घेतलेली आहे. त्यामुळेच आता पंचगंगेची पाणी पातळीत घट होताना दिसते. सकाळी 1 इंच पाणी पातळी कमी झालेली आहे, त्यामुळे आता पुढे दिवसभर पाऊस कसा राहणार आहे हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे.
हम्म.
गौरी.
हो, नक्कीच शेखर, कोल्हापूरकरांना.